हाय हॅलो मित्रांनो, तर चला मला आज पोकळ्याची भाजी करायची आहे. तर चला मी आता कशी पोकळ्याची भाजी करते बघू आपण.
हा, करून दाखव.
बघा यांचं काय चाललंय. मग मला काय येत नाही का? मला म्हणते करून दाखव. तर चला पप्पांचं चाललंय इथं मिक्सरचं भांड रिपेअर करायचं का.
घरगुती मिक्सर पेटव.
तर चला आता मित्रांनो मला पोकळ्याची भाजी करायची आहे. तर मी ना जिरेची फोडणी दिली आहे, त्यानंतर मिरची करून घेतली होती, शेंगदाणे आणि हिरव्या मिरचींची तर टाकून दिली त्यात परतायला. आता परतून घेते आणि त्यात भाजी धुवून टाक. मित्रांनो मस्तपैकी मी पोकळ्याची भाजी बनवून घेतली आहे.
पोकळ्याची नाही, टोकळ्याची.
पोकळा का ठोकळा?
टोकळा.
टोकळा मला माहित नव्हतं, मला हे मला हसत्या ठोकळा म्हणत्या, मला माहित नव्हतं. मी इथं आल्यापासून मला माहित झालं की पोकळ्याची भाजी.
टोकळा. अगं पोकळा,
या मला मॅडम कर टोकळा नाही पोकळा
टोकळा, पोकळा प्लस ठोकळा.
का बस मॅडम करे. डब्याला आज दिल्या होत्या त्यांनी चार पोळ्या. सामान जास्त झालं. बघा मित्रांनो इथं कसं मस्त झोपून गेम खेळायचं काम चाललंय मोबाईल मध्ये. मी खेळू का मग गेम? का हो?
हम्म.
मी खेळू गेम? नको आहे ना, तुम्ही खेळा आहे ना.
पडलो ना मग.
हारले का? आले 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 आले. तीन चार रील्स बनवले तर बघा काय म्हणत्या.
उलट तुला मस्त झोप येईल की नातल्या माहिती.
हा का नाईटला जाणार आहे.
टकाटक.
सकाळी गेलं म्हणजे साडेचारला आपल्या आपल्या घरी.
हा का?
मग
हा का? कधीपासून करा?
तसं नाही करायचं, सेकंड शिफ्टला जायचं नाही,
हा,
सेकंड शिफ्टला
सेकंड शिफ्टला गेल्या अकरा वाजता यायचं.
अकराला सुटते सकाळी, तीनला भरली का तीन ते अकरा.
संध्याकाळ संध्याकाळ सेकंड शिफ्टला वेळ तुला काय आठ ते नऊ वाटली काय, तीन ते नऊ वाटली काय?
मग ही बरी आहे अकरा ते सात, त्याच्यापेक्षा अवघड.
मग
आपली आपली बरी सकाळची सात ते साडेतीन तीन.
डोक्याला ताण नाही का रे?
हम्म.
डोक्याला अजिबात किरकिर नाही पण.
अजिबात नाही.
है ना? मस्तपैकी तिकडं आलं मोबाईल बघता येतो, गेम खेळता येत्या, अजून काय काय करता येतो, मनीला डोकं लावता येतं है ना. अजून मांजरीला आहे ना.
मांजरीला.
मी मांजर आहे का मित्रांनो सांगा बरं, हे मला मांजर म्हणत्या
मांजरचे तू.
आहे का मांजर सांगा. मला चार पाय आहे का, दोनच पाय आहे ना.
अरे नाही, तुला ना तुला ना तुला तू दोन पायाची मांजर आहे, पण लय बेकार आहे आणि सगळ्यात खडूस मांजर आहे तू.
मला खडूच बोलत्या.
हा. ती चार पायाची तरी ती मस्त म्याव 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 करते, तरी गप बसती.
हम्म.
तिला म्हटलं ना गप माऊ, तरी गप बसती.
हम्म.
पण ती कशी करती, माऊ म्याऊ.
हम्म. हम्म. सकाळी ना आता भाजी काय करावं म्हटलं, आता मेथीची भाजी नेसून ठेवली म्हणजे सकाळी लवकर करायला, सकाळी यांना लवकर कामावर जावं लागतं. आत्ताच माझं जेवण वगैरे झालंय, त्यांचं पण जेवण झालं, ती जाऊन झोपले. आता मी भांडे वगैरे घासून घेतले, किचन पण आवरून घेतला, घर वगैरे झाडून घेतलं. तर आता झोपायचं आहे, तर चला आता आराम करते. आज ना थोडी तब्येत बिघडली माझी, घसा लय तडतड करतोय, सर्दी मा सर्दी म्हणजे होत नाही, डायरेक्ट खोकला लागतो, असं घसा एकदम तडतड करतोय. तर आता गोळ्या घेते, झोपून घेते. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.